नमस्कार मंडळी, ढाब्यावर जसा छोले मसाला बनवितात अगदी त्यांच्याचसारखा सेम मसाला वापरून सेम टू सेम तसाच छोले मसाला आपल्याला घरी बनवता आला तर. छोले सुरुवातीला स्वच्छ धुवून रात्रभर कढईत भिजवून पाण्यासकट छोले कुकरमध्ये घालून घ्यायचे. तर याच्यामध्ये अजून पाणी लागेल. छोले चांगले मऊ शिजविण्यासाठी त्याच्यामध्ये तीन ग्लास तरी पाणी घालून घ्यायचे. जास्तीचं पाणी असेल तर याच पाण्यामध्ये आपल्याला सरसरीत ग्रेव्ही करून घ्यायची आहे, दुसरे पाणी नाही घालायचे. छोल्याला हलकासा ब्राऊन रंग येण्यासाठी एक चमचा चहाची पावडर एका कपड्यामध्ये बांधून कुकरमध्ये घालून घ्यायची. आता कुकरला झाकण लावून कुकर गॅसवर चढून चांगली पाच शिट्टी करून घ्यायची. कुकर होईपर्यंत पुढचे साहित्य पाहूया. एक टोमॅटो घेतला आहे मध्यम आकाराचा आणि सहा सात हिरव्या मिरच्या, तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या. पाव इंच आल्याचा तुकडा, नऊ ते दहा लसूण पाकळ्या, आलं आणि लसूण याची पेस्ट करून घ्यायची. आणि इथे मध्यम आकाराचे पाच कांदे घ्यायचे. हिरव्या मिरच्या मध्ये चिरून घ्यायच्या. कांदा एकदम अशा प्रकारे बारीक चिरून घ्यायचा आहे. एक टोमॅटोची प्युरी करून घेतली, आले लसूण पेस्ट. ढाब्यावर कुठले मसाले वापरतात ते मसाले आपण इथे वापरणार आहोत. एक चक्रीफूल आणि एक मोठी काळी वेलची, दोन दालचिनीचे तुकडे आणि सात आठ काळी मिरी, एक टीस्पून मेथी, एक टीस्पून जिरे आणि एक टीस्पून ओवा हे सर्व एकत्रित करून घालायचे. एक चमचा धने पावडर, धने पावडरच्या निम्मे अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा सुंठ पावडर आणि एक चमचा आमचूर पावडर, एक चमचा कलोंजी आणि याच्यामध्येच एक चमचा मीठ घालून घ्यायचे. तिखटसाठी पाच सहा कश्मीरी मिरची आणि तीन ते चार बेडगी मिरची आता हे मसाले असे एकत्रित करून कढई गॅसवर ठेवून दोन सेकंद परतून घ्यायचे आहे. फक्त चटका लागला पाहिजे, जाळायचे नाही. धने पावडर किंवा जिरे पावडर नसेल तर अख्खे धने आणि अख्खे जिरे घाला. एक चमचा धने आणि अर्धा चमचा जिरे. आता याला थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. थंड झाल्यानंतर मिक्सर जारच्या छोट्या भांड्यामध्ये घालून याला अशा प्रकारे वाटून घ्यायचे आणि कोरडेच वाटून घेतले आहे. हा झाला आपला छोले मसाला. तर याच्यामध्ये आपण बाहेरचा छोले मसाल्याचा वापर नाही करणार, हाच मसाला आपल्याला आता छोलेमध्ये घालायचा आहे. वाटी बाजूला सरून कुकरही थंड झाला असेल, झाकण काढून बघूया. हलकासा रंग छोलेला आला आहे. चहाच्या पावडरची पुरचुंडी काढून घ्यायची आणि छोले कितपत शिजले ते चेक करून बघायचे. छोले मस्त मऊ शिजवून झाले, बोटाला चटका लागतोय. आता याच पाण्याचा वापर आपण छोलेसाठी करणार आहोत. आता याच्यातले छोले गाळणीच्या साहाय्याने एका ताटलीमध्ये काढून घ्यायचे आहेत. याच्यासाठी ग्रेव्ही घट्ट होण्यासाठी म्हणून छोल्याचाच वापर करायचा. तर एक वाटी छोले ताटलीमध्ये काढून घेतले. आता याला थंड करून मिक्सर जारमध्ये घालून अशा प्रकारे कोरडेच वाटून घेतले, पाणी नाही घातले वाटताना. अशाच प्रकारे सरसरीत छोले वाटून घ्यायचे. ताट बाजूला करून मोठ्या होलच्या चाळणीमध्ये छोले मी निथळून काढले होते, त्याचे पाणी मी या कढईमध्ये जमा करून घेतले. छोले गाळून घेतल्यानंतर पाण्याला रंग बघा कसा हलकासा ब्राऊन आला आहे. ह्या पाण्यामध्ये वाटून घेतलेले छोले पूर्णपणे घालून घ्यायचे आहे. यासाठीच छोले आणि पाणी वेगळे करून घेतले आहे. वाटून घेतलेले छोले आणि पाणी एकत्रित करून असे चांगले चमच्याने मिक्स करून घ्यायचे, चांगले ढवळून घ्यायचे.
हे झाले ग्रेव्हीसाठी पाणी तयार. आता पुढची तयारी करूया. कढई गॅसवर ठेवून चांगले दोन पळी तेल घालून घ्यायचे. तेल चांगले कडकडीत गरम झाले का त्याच्यामध्ये दोन टीस्पून राई घालून घ्यायची. राई तडतडली की दोन टीस्पून जिरे घालून घ्यायचे. राई आणि जिरे चांगले गरम झाल्यानंतर मध्ये चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या. हिरव्या मिरची घातल्यानंतर लगेच चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा थोडासा परतून घेतल्यावरती त्याच्यामध्ये चवीनुसार थोडेसे मीठ घालून घ्यायचे. कांद्यातलं पाणी पूर्णपणे जळेपर्यंत अशा प्रकारे कांदा ट्रान्सपरंट आणि असा तांबूस रंगाचा होईपर्यंत परतून घेतला. कांद्याचे पूर्णपणे पाणी जळून गेले. वाटून घेतलेली आले लसूण पेस्ट घालून घ्यायची आणि थोडेसे परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम आता मंद ठेवायची. परतून घेतल्यावरती टोमॅटो प्युरी घालून घ्यायची आणि पुन्हा एकदा खालीवर करून परतून घ्यायचे. परतून झाल्यानंतर बनवून वाटून घेतलेला छोले मसाला पूर्णपणे कढईमध्ये घालून घ्यायचा आणि पुन्हा एकदा उलाटणीने खालीवर करून मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. सर्व मसाले असे एकत्रित झाले पाहिजे. चांगल्या प्रकारे एक ते दीड सेकंद मसाला चांगला परतून घ्यायचा. त्याच्यानंतर एक टीस्पून हळद घालून पुन्हा एकदा खालीवर करून परतून घ्यायचे. आता याच्यामध्ये कसुरी मेथी घालून घ्यायची. कसुरी मेथी घातल्याने चव खूप छान येते. पुन्हा एकदा याला चांगले परतून घ्यायचे आणि तुम्हाला जर का अजून तिखट पाहिजे असेल तर याच्यामध्ये एक चमचा तिखट मसाला घाला. नसेल तिखट पाहिजे तर एवढाच मसाला पुरेसा आहे. मसाल्यातले तेल उतरेपर्यंत कढईवरती झाकण ठेवून द्यायचे तीन मिनिट. तीन मिनिटानंतर कढईवरचे झाकण काढून घ्यायचे. मसाल्याने बघा कसे तेल सोडले आहे. पुन्हा एकदा खालीवर करून असे परतून घ्यायचे. वाटून घेतलेले छोलेचं पाणी कढईमध्ये घालून घ्यायचे. पूर्ण पाणी घालून घ्यायचे आहे.
थोडेसे याला ढवळून घेऊया. ग्रेव्ही बघा कशी दाटसर झाली आहे. छोले उकडून घेतलेल्याच पाण्यामध्ये आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे, दुसरे पाणी नाही घालायचे. आता याला पाच मिनिटे उकळी येण्यासाठी याच्यावरती झाकण ठेवून द्यायचे आणि चांगली खळाखळा उकळी येऊन द्यायची. पाच मिनिटानंतर झाकण काढून घेतले. ग्रेव्हीचा सुगंध खूप छान येत आहे. तुम्हाला मी पळीने दाखवते. ग्रेव्ही बघा कशी मस्त घट्ट झाली. आता याच्यावरतून आपल्याला छोले घालून घ्यायचे. पुन्हा एकदा पळीने चांगले ढवळून घ्यायचे. मस्त ग्रेव्ही झाली आहे. आता ही ग्रेव्ही भटुरेबरोबर, पुरीबरोबर किंवा कुलच्याबरोबर खाण्यासाठी तयार आहे. आता याच्यामध्ये अजून चांगला स्वाद येण्यासाठी आणि चविष्ट लागण्यासाठी याच्यामध्ये अर्धा चमचा गाईचे तूप घालून घ्यायचे. गाईच्या तुपाऐवजी एक चमचा बटर घातले तरी चालेल, अजून छान लागेल ही ग्रेव्ही. बाहेरच्या मसाल्याचा वापर न करता घरीच बनवलेला मसाला, छोले मसाला याचा वापर करून तुम्ही ढाब्या स्टाईल छोले मसाला करून बघा आणि मला कमेंट्स करून सांगा तुमची रेसिपी कशी झाली. छान अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची. छोले बघून तोंडाला पाणी सुटले ना? मग घ्या लवकर बनवायला. आजच छोले भिजत घाला आणि अशा प्रकारे ढाबा स्टाईल छोले बनवा. आणि अशा प्रकारे प्लेटमध्ये काढून कुलचा, लिंबू, कांदा आणि हिरव्या मिरच्या मस्तपैकी खाऊन एन्जॉय करा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडल्यावर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.